नमस्कार मैत्रिणींनो, कशा तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज सुंदर असं डेली यूजची साडी आणलेली आहे. बघा, आवडत असेल तर नक्की खरेदी करा मैत्रिणींनो. छान आहे, क्वालिटी मस्त आहे आणि बेस्ट आहे. कलर तर बघा, पहिलाच कलर इतका सुंदर ओपन केलेला आहे ना, बघा मस्त आहे, एकदम लाईट वेट आहे. आता याच्यामध्ये ना आतमध्ये स्पंज असल्यामुळे ही साडीची घडी थोडीशी तुम्हाला मोठी दिसते, पण ॲक्च्युली ती घडी मोठी नाहीये आणि साडी पण फुगणारी वगैरे नाहीये. मस्त आहे बघा, सुंदर असं काठावला तुम्हाला मस्त असं पायपिंगची हे दिलेले आहे, लेस दिलेले आहे. पायपिंग आहे, हे कपडाच आहे, लेस वगैरे नाहीये. आणि याच्यावरती तुम्हाला सरोस्कीचं काम केलेलं आहे आणि सरोस्की सुद्धा मस्त आणि सुंदर अशी दिलेली आहे बघा. गोल्डन सिल्वरमध्ये आहे थोडीशी ती आणि मस्त आहे बघा. डिझाईनमध्ये आहे, नुसतीच टिपके टिपके दिलेले नाही आहेत, मस्त असे सुंदर अशी दिलेली आहे. आणि कपडा क्वालिटी तर इतका सुंदर आहे या साडीची, खरोखर सांगते मैत्रिणींनो, मस्त आहे बघा. तुम्हाला हायलाईट दिसतात का याच्यात? बघा बघा, असे ना हायलाईट केलेले आहेत ना, याच्यामध्ये लाईन्स आहेत, त्याच्यामुळं साडी ना एकदम भारी दिसते. इतकी भारी दिसते का नाही साडी नेसल्यावरती खूप छान दिसते. हा स्टॉक आपण परत दोनदा आणलेला आहे मैत्रिणींनो, खोटं नाही सांगत, खरं सांगते. दोनदा स्टॉक आणला ह्याचा, मस्त आहे, डेली यूजसाठी आहे, देण्या घेण्याला पण चांगली आहे. आणि प्राइस प्राइस ऐका मैत्रिणींनो, सा साडेपाचशे रुपयामध्ये फ्री शिपिंगला ही साडी तुम्हाला घरपोच येणार आहे. जशी तुम्हाला दिसते आहे सेम तशीच साडी आहे. ब्रॉकेट आपल्याला कसला दिसायला रॉ सिल्कचा पीस आहे, सुंदर साडी आहे, पाचशे पन्नास मध्ये जाणार फ्री शिपिंगला. खूप छान आहे, खूपच छान आहे. आणि याच्यामध्ये ना अशा हायलाईट केलेल्या आहेत ना, अशा लाईन्स आहेत बघा, दिसतात का तुम्हाला मित्रांनो? ह्या अशा आहेत ना, म्हणजे शायनी अशा आहेत, त्याच्यामुळे ना ही साडी अशी ना मस्त दिसते एकदम. अंगावरती तर बघा काय सुंदर कलर दिसतो, मस्त आहे. आणि फुलांचा कलर सुद्धा छान आहे, असं बटबटीत मोठे मोठे असं काही नाही, एकदम सुंदर साडी आहे. पाहिजे असेल मैत्रिणींनो तुम्हाला तर नक्की खरेदी करा. पाचशे पन्नास मध्ये आहे ही साडी फक्त आणि फक्त. तर चला, त्याला तुम्हाला रॉ सिल्कचा पीस येणार आहे. रॉ सिल्कचा जरी पीस असला तरी क्वालिटी खूप छान आहे, तो पण दाखवून देतो. रॉ सिल्कचा आहे, जाड आहे, तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे.
आणि देण्या घेण्याला वगैरे सुद्धा छान आहे. लग्न सराई चालू आहे आता सध्या तरी जोरात, त्यासाठी ही साडी तुम्हाला खरोखर सांगते खूप छान आहे. तुम्ही स्वतः वापरा, काहीच नाही, मस्त आहे एकदम. ही आहे मस्त असा कलर, ब्ल्यू कलर आहे मस्त असा, त्याच्यात अशी जांभळ्या रंग आहे बघा. जवळून पण दाखवते. साडी पूर्ण समजून सांगितलेली आहे मैत्रिणींनो. साडीविषयी जर काय असेल तुम्हाला प्रश्न तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर आहे बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. आवडत असेल तर त्याच्यावर स्क्रीनशॉट घ्या आणि आपली साडी पटकन बुक करा. हा मस्त असा कलर आहे बघा, मस्त कलर आहे, काठ सुद्धा छान आहे. आणि ना बॉक्स पॅकिंग मध्ये ही साडी आहे. असा बॉक्स आहे, बॉक्स तो एकदम सुंदर आहे. आता बघा तुम्हाला मस्त असा ग्रे कलर आहे बघा. आता मी बॅग मधनं नाही काढत मैत्रिणींनो, जे तुम्हाला दिसतात कलर सेम तसेच कलर आहेत, सुंदर कलर आहेत. ग्रे कलर आहे, ग्रे कलर मध्ये तुम्हाला मस्त असे जांभळ्या रंगांची फुलं आहेत बघा, जांभळ्या ब्लू असे कलर आहेत. खूप छान दिसते ही नेसली नाही साडी, खूप छान दिसते आणि मस्तच असा पीस आहे हा. आणि कंपनी ब्रँड कंपनीचा आहे, निश्चय कंपनीची साडी आहे, त्यामुळे साडी बिनधास्त घ्या. साडीचा काहीच इश्यू येत नाही आपल्याकडे. साडी लांबी रुंदीला खूप छान असते. वाव, मस्त असा नारंगी कलर आहे, नारंगी कलर, नारंगी कलर मध्ये मस्त असे सुंदर असे गुलाबी कलरचे फुलं आहेत बघा. कॉम्बिनेशन बघा इतकं सुंदर आहे आणि रिच आहे, असं बटबटीत नाही दिसत बघा. अंगावर टाकल्यावरती साडी खूप रिच दिसते. काठ पण बघून घ्या, काठाला सुद्धा तुम्हाला सेम सेम सरोस्कीचे काम आहे, त्याच्यामुळे काहीच बिनधास्त घ्या. फिनिशिंग वगैरे खूप छान आहे साडीला. साडेपाचशे रुपयामध्ये अजून तुम्हाला काय पाहिजे सांगा मैत्रिणी, एवढं सुंदर साडी आहे आणि पार्टीवेअर सारखी दिसते मस्त असं. पोस्टर पण बघून घ्यायचं, सुंदर असं पोस्टर पण आहे, पोस्टरवर जशी दिसते तशी साडी आहे. मस्त असा गुलाबी कलर आहे, मस्त एकदम, काय सुंदर दिसते साडी. खरोखर सांगते मस्त दिसते मैत्रिणी ही साडी. आवडत असेल ना नक्की पटकन जा व्हॉट्सअपवरती आणि साडी बुक करा मैत्रिणींनो. खूप छान छान साड्या आहेत. सात पाचशे पन्नास मध्ये, पाचशे पन्नास मध्ये खूप छान साडी आणलेली आहे तुमच्यासाठी खास. पटकन बुक करा पटकन. हा सुंदर असा मस्टर्ड येल्लो कलर आहे, क्रीम कलर आहे, स्किन कलर आणि मस्टर्ड येल्लो मॅचिंग. त्याच्यात कॉफी कलरचे फुलं आहेत मस्त.
मस्त आहे. तुम्ही कुठे चाललात का? आलात जाऊन? दोन मिनिटं फक्त, एक दोन साड्या दाखवते, या ना. हे एक आहे आणि पण एक सुंदर असा कलर आहे बघा. सगळे कलर वेगवेगळे आहेत हा. जो कलर तुम्हाला आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि साडी पटकन बुक करा. साडी खूप छान आहे. पाचशे पन्नास मध्ये फ्री शिपिंगला ही साडी जाणार आहे, त्यामुळे साडी पटापट बुक करा. ज्यांना जो कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती बुक करा. पिनकोड पिन करते मी व्हॉट्सअप नंबर, बघून घ्या. नंबर सेंड केलेला आहे. ज्यांना कोणाला साडी बुक करायची असेल त्यांनी पटकन बुक करा. अजून एक लाईव्ह होणार आहे, मस्त आहे, काठपदराचा आहे. ज्याला कोणाला काठपदर आवडत असेल त्यांनी नक्कीच लाईव्हला जॉईन करा. मस्त साडी दाखवणार आहे एक पॅटर्न. तर चला आज पुरतं एवढंच. हा पाचशे पन्नासचा पटकन बुक करा मैत्रिणींनो, कारण एकच सेट आहे हा, एकच सेट आहे या साडीचा, त्यामुळे पटकन बुक करा. चला आज पुरतं एवढंच, भेटूया सात वाजता दुसऱ्या लाईव्हला एक.